तर या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की Aarohने स्कूलनंतर स्नोमध्ये किती मस्ती केली. तर चला बघूया. जसा स्कूल पिकअपचा वेळ झाला, मी Aarohला घ्यायला आले आणि टीचरनी मुलांना क्लासमधून बाहेर आणलं होतं आणि मला दिसताच Aaroh धावतच माझ्याकडे आला. पण घरी जायला नाही, तर Aarohला तर आधी मस्ती करायची असते. स्कूलच्या बाजूला एकीकडे खूप स्नो जमलेला होता आणि तो स्नो इतका थंड आणि कडक झाला होता की मुलं त्यावर चढून स्लाइड करत होते. बघा किती मज्जा करत आहेत सगळे. Aaroh तर अजिबात थांबायच्या मूडमध्ये नव्हता. इथं बघा, असं टनेलसारखं केलेलं होतं त्या मुलांनी, त्याच्यामध्ये घुसून आतमध्ये जात होता आणि स्लाइड करत होता, पळत होता, धावत होता, फुल ऑन एनर्जीमध्ये होता. मी त्याला म्हणत होते, Aaroh चल आता घरी जाऊया, पण कुठे ऐकणार, स्कूलमध्ये खेळल्याशिवाय त्याला घरी जायचंच नसतं. मग काय, खेळत बसला, स्नोबॉल करत होता, स्नोबॉल इकडून तिकडे मारत होता. Aarohला स्नोमध्ये खेळायला खूपच आवडतं, म्हणजे स्नो दिसला की त्याची एक्साइटमेंटच वेगळी असते. मग कसंबसं त्याला तिथून काढलं आणि घरी निघालो. पण रस्त्यात काय, Aarohने स्नोबॉल तयार केले आणि माझ्याकडे फेकायला सुरुवात केली. फुल टाइम मस्ती. ऑनेस्टली ही छोटी छोटी मुमेंटच ना सगळ्यात सुंदर असतात. स्कूल सुटल्यावर त्याचा असा स्नो मॅडनेस सुरूच असतो आणि अशा क्यूट मस्तीने आम्ही घरी पोहोचलो. तुम्हाला पण Canadaचं रिअल विंटर बघायचं असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.